नमस्ते फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत उपमा. उपमासाठी साहित्य लागणार आहे. इकडे मी शेंगदाणे घेतले आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आहे. इकडे चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद आणि थोडासा रवा. आता सगळ्यात पहिले आपण जिरं टाकून घेणार आहोत. मग थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहे. हे जिरं असं टाकून घेतलेलं आहे आणि जर आपल्याला जास्त तिखट पाहिजे असेल तर पहिले हिरव्या मिरच्या टाकायच्या. तर हिरव्या मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहे आणि त्याला जर तेलामध्ये तर हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि पहिले जर तेलात हिरव्या मिरच्या टाकल्या तर आपल्याला थोडासा तिखटपणा येतो आणि उपीट खूप छान लागतं. नंतर आपण कांदा टाकून घेणार आहोत. असं मस्त परतवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. असं उपीट नक्कीच बनवून बघा, खूप छान लागतं. तर आता आपले कांदे हिरव्या मिरच्या झालेल्या आहेत आणि आता आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. तर टोमॅटोला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एका कढईमध्ये आपले कांदे, हिरव्या मिरच्या, जिरं, शेंगदाणे सगळं होतं आहे आणि आपण इकडे आता हा रवा थोडासा कच्चा आहे तर त्याला परतवून घेणार आहोत. तर रवा इकडे परतवतानाच आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपली हळद पण टाकून घ्यायची आहे. आता इकडे आपली फोडणी झालेली आहे तर त्याच्यात भाजलेला रवा आपण टाकून घेणार आहोत. तर आता आपण सगळा रवा टाकून घेतलेला आहे, तर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता की किती उपमाला मस्त असा कलर आलेला आहे. तर असं 1-2 मिनटं परतवल्यानंतर आपण एक ग्लास त्याच्यात पाणी टाकायचं आहे. आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता असा उपमा झालेला आहे. तर आमच्याकडे जरा जास्तच ढिला असा पाहिजे असतो, कारण नंतर थंडा झाल्यावर तो कोरडा होऊन जातो, त्याच्यामुळं मी असाच बनवते. वरतून मस्तपैकी अशी कोथिंबीर टाकायची आहे.
तर हा उपमा जर थंडा झाला ना तर तो खूप कोरडा कोरडा होऊन जातो, त्याच्यामुळे थोडासा आपल्याला असा लसलशीत ठेवायचा आहे, त्याच्यामुळे खूप छान लागतो आणि गरम गरमच खाल्ल्याने खूप छान लागतो. तर आता असा आपला उपमा तयार झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आमच्या होंना असाच उपमा आवडतो, त्याच्यामुळे मी असाच बनवते. तर तुमच्याकडे पण असाच उपमा बनवतात का कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.